नमस्ते, Pragati's kitchen and Recipes तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण इथे करणार आहोत दिवाळीसाठी अजून एक खास पदार्थ जो आमच्या गावाकडचा फेमस आहे. ज्याप्रमाणे तुम्हाला मी मागच्या एका व्हिडिओ दाखवलं होतं की दराबा पण आमच्याकडे फेमस आहे, त्याचप्रमाणे आमच्याकडे हा सुद्धा पदार्थ खूप फेमस आहे ज्याचं नाव आहे मगदळ. हा पूर्णपणे मुगाच्या डाळीपासून बनतो. आता इथे मी ना अर्धा किलो मुगाची डाळ घेतलेली आहे. तर ही जर कपाने तुम्ही मोजणार तर एक कपच्या मेजरमेंटच्या हिशोबाने दोनशे चाळीस एम एलचं क कप आहे हा, तर बरोबर अशा पद्धतीने दोन कप भरलेले आहे म्हणजे पसरट. आणि जर वरती प्रमाण तुम्ही घेतलं तर अर्धा किलो घ्यायचे तुम्हाला. तर आता आपल्याला काय करायचं आहे, ही डाळ आहे ना कढईमध्ये अगदी मंद आचेवरती हिला शेकून घ्यायची आहे आपल्याला बदामी रंग येऊस तोपर्यंत. हे बघा, इथे मी कढई ठेवलेली आहे तापायला. कढई आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरती थोडीशी गरम करून घ्यायची. एकदम जास्त तुम्ही कडक गरम करू नका, नाही तर मग काय आपली डाळ आहे ना ही पटकन वरतून लाल होईल आणि आतमध्ये कच्ची राहील. त्याच्यामुळे ही प्रोसेस याच्यामध्ये अगदी महत्त्वाची आहे. इथे मी तुम्ही भलेही दोन दोन वेळा करून डाळ टाका किंवा एकत्रही डाळ टाकू शकता. आता आपली फक्त अर्धा किलो आहे ना, त्याच्यामुळे मी पूर्ण टाकणार आहे. जर तुमची जास्त डाळ असेल तर तुम्ही ही दोन बॅच करून याला शेकू शकतात. आता आपल्याला याला कंटिन्युअसली असे हलवत राहायचे, म्हणजे ही अगदी वरून खालपर्यंत व्यवस्थित ही गोल्डन ब्राऊन रंगाची होईल तोपर्यंत आपल्याला याला शेकायचे आहे. तेव्हा तुमचा मगदळ हा चांगला लागेल चवीला. जर तुम्ही डाळ शेकताना व्यवस्थित नाही शेकली ना तर तो कचवट लागेल आणि टेस्टला बिलकुल बरोबर लागणार नाही. त्यामुळे मगदळ बनवताना ना ही प्रोसेस फार महत्त्वाची आहे डाळ शेकण्याची. बस आपल्याला हीच प्रोसेस करायची, त्याच्यानंतर जास्त काही प्रोसेस नाही आहे. अगदी सोपं आहे बनवायला, काही जास्त वेळ लागत नाही आणि बिलकुल कमी पदार्थामध्ये बनवून तयार होतो. तुम्हाला पुढे प्रोसेस मी दाखवेलच मी की पुढे कसं करायचं आहे, त्याप्रमाणे इथे आपण करणार आहोत. आता इथे मी एकदम लो मीडियम लो फ्लेमवरती मी इथे शेकते. तुम्ही बिलकुल गॅसची फ्लेम हाय करू नका, कारण याला शेकायला थोडासा वेळ लागतो. पण जेव्हा नंतर ही हा मगदळ बनतो ना तेव्हा तो टेस्टला खूप छान लागतो. तुम्ही ह्या व्हिडिओ बघा पूर्णपणे आणि नक्की ही रेसिपी ट्राय करा. ह्या वर्षी तुम्ही दिवाळीमध्ये ही सुद्धा एक रेसिपी तुमच्या पदार्थामध्ये ॲड करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल आणि तुम्ही दरवर्षी हा पदार्थ नक्की बनवणार याची तुम्हाला गॅरंटी देते. हे बघा, अशा पद्धतीने मी आता मी याला शेकते. आता मी याला शेकायला मला किती वेळ लागेल ते तुम्हाला मी सांगेलच. एकदम गॅसची फ्लेम मी लो केलेली आहे, त्याप्रमाणे इथे मी पूर्ण डाळ अशी शेकून घेते. हे बघा, अशा पद्धतीने मी ही पूर्णपणे मुगाची डाळ व्यवस्थित शेकून घेतली आहे. तुम्ही पाहू शकता याचा कलर अगदी ब्राऊन, एकदम जास्त डार्क ब्राऊन पण नाही करायचा, बदामी कलर, डार्क बदामी कलर तुम्हाला करायचा आहे. असाच जर तुम्ही डाळ शेकली व्यवस्थित तरच तुमचा मगदळ हा छान बनेल आणि टेस्टी लागेल. एकदम पण जास्त तुम्हाला याला काळपट नाही करायचे, तर मग तो कडसर लागेल. तर तुम्ही शेकताना बदामी कलर येऊस तोपर्यंत अशा प्रकारे तुम्ही शेकू शकता. तर इथे मला ही पूर्ण डाळ शेकायला लागलेला आहे.
अर्धा तास कंटिन्यू अर्धा तास मी गॅसची फ्लेम लो करून ही डाळ शेकलेली आहे. बिलकुल गॅसची फ्लेम आपल्याला हाय करायची नाही आहे. बघा, अगदी एक एक दाणा व्यवस्थित एकसारखं शेकला गेलेला आहे, तुम्ही पाहू शकताय. अशा पद्धतीने आपल्याला असं कंटिन्युअसली हलवत हलवत आपल्याला ही डाळ शेकायची आहे. ही मेन प्रोसेस आहे मगदळमध्ये. जर तुमची डाळ व्यवस्थित शेकली गेली ना तर मगदळ पण व्यवस्थित बनेल. आता आपल्याला हिला एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि पूर्णपणे ह्या डाळीला आपण थंड करायचं आहे. मग तुम्हाला मी पुढची प्रोसेस दाखवते. हे बघा, पूर्णपणे मुगाची डाळ मी थंड करून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि अशा प्रकारे तुम्हाला ही शेकायची आहे. आता आपल्याला याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मस्त बारीक वाटायचे आहे. अशा प्रकारे लहान मिक्सरचं भांडं घ्या, म्हणजे याच्यामध्ये ना व्यवस्थित अगदी वाटलं जातं. आता मी इथे दोन तीन वेळा करून घेणार आहे. आणि याला आपण मस्त बारीक वाटून घेऊया आणि मैद्याच्या गाळणीने हिला गाळायची आपल्याला. तुम्हाला दाखवेल पुढच्या प्रोसेसमध्ये मी. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला याला वाटून घ्यायचे आहे. जास्त बारीक नाही वाटले मी. आता आपल्याला काय करायचं आहे, याला मैद्याच्या गाळणीने गाळून घ्यायचे आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपण गाळून घेऊया, म्हणजे आपोआप बारीक बारीक खाली पडेल आणि जे पण जाड राहील ना आपलं पीठ ते आपण परत मिक्सरच्या भांड्यात टाकून वाटून घेऊया. अशा पद्धतीने आपल्याला संपूर्ण डाळ वाटून अशा पद्धतीने मैद्याच्या चाळणीने चाळून घ्यायची आहे. हे बघा, मस्त बारीक तयार झालेले आहे. अशा पद्धतीने आपण पूर्ण डाळ वाटून घेऊया मिक्सरच्या भांड्यात आणि मी पूर्ण आता ह्या गाळणीने गाळून घेते. हे बघा, अशा पद्धतीने जाड जे राहील ना ते परत आपण मिक्सरच्या भांड्यात टाकूया आणि याला वाटूया. हे बघा, इथे मी संपूर्ण डाळ अगदी वाटून मस्तपैकी व्यवस्थित त्याला पिठाच्या गाळणीने म्हणजे आपल्या मैद्याच्या गाळणीने गाळून घेतलेली आहे. आणि थोडीशी ही ना जराशी रवाळ लागते, जास्त पण नाही, अगदी किंचित लागते रव्यासारखी. बारीक रवा कसा असतो आपला तशी लागते आपल्याला ही. हां, तर तितकं आपल्याला करायची आहे. एकदम बारीक याचं पीठ करायचं नाही आहे, थोडंसं असं रवाळ लागायला पाहिजे, म्हणजे ना खाताना अगदी मस्त लागतात हे मगदळ. आता इथे मी गाळल्यानंतर थोडंसं बघा एवढीसं माझे उरलेले आहे, म्हणजे साधारण एक चमचा असेल. सगळ्यात शेवटचा तो असतो ना घाणा, त्याच्यामध्ये तेवढे उरते असतं. आता ही काही एवढी अशी वाटली जात नाही, त्याच्यामुळे आपल्याला ही साईडला काढून ठेवतो. तुम्ही कशामध्ये पण वापरू शकतात. आता आपल्याला काय करायचं आहे नेक्स्ट स्टेप, आता ही व्यवस्थित वाटून झाली आपली की आपल्याला अशा प्रकारची मोठी एक मोठं भांडं घ्यायचं आहे किंवा तगारी बोलू शकतो तुम्ही याला, म्हणजे ज्याच्यामध्ये आपल्याला याला चांगलं असं व्यवस्थित रगडायचं आहे. त्यामुळे मी असं पसरट भांडं घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण आपलं हे संपूर्ण मुगाच्या डाळीचं जे पीठ आहे ना ते काढून घ्यायचं आहे आपल्याला. ही प्रोसेस फार महत्त्वाची आहे याच्यामध्ये आता रगडण्याची, त्याच्यामुळेच ना आपला मगदळ एकदम छान होणार आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आपण इकडे दोन कप भरून मुगाची डाळ घेतलेली होती, तर त्याच कपाने आपल्याला इकडे दीड कप पिठी साखर घ्यायची आहे. इथे मी एक कप टाकते.
आणि परत अजून अर्धा कप टाकते. हे बघा, असं मी दीड कप इकडे टाकलेलं आहे. आता आपण याला मिक्स करूया एकदा. आणि त्याच कपाने आपल्याला तूप घ्यायचं आहे. तर तूप जसं लागेल तसं तुम्हाला मी सांगेल. आता पहिले मी याला रगडेल व्यवस्थित आणि ज्याप्रमाणे जेवढं तूप लागेल मग तुम्हाला त्याचे मी
फटाके नहीं फोड़ना हमको.
हे बघा, मी पूर्ण साखरेला व्यवस्थित लावून घेतलेलं आहे पिठाला. आता आपल्याला काय करायचं आहे, तुपाचं मेजरमेंट तुम्हाला मी सांगेल किती कितपत लागलं ते, कारण की आपण याच्यामध्ये थोडं थोडं टाकून याला रगडून घेणार आहे. असं ह्या हाताच्या ह्या साह्याने तुम्हाला याला रगडायचं आहे. आता इथे मी साधारण अर्धा कप तूप घेतलेलं आहे. हे घट्ट तूप आहे, त्याच्यापैकी थोडंसं टाकते मी पहिल्यांदा आणि याला रगडते. बघा, एवढं राहू दिलेले आहे मी. आपण लागेल तसं याच्यामध्ये ॲड करूया. मग तुम्हाला मी सांगते की टोटल किती तूप आपल्या याच्यामध्ये लागले. आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं आहे. हे बघा, हे पण टाकून देते मी आता, कारण की लागेलच आपल्याला. वेलचीची पावडर पण टाकणार आहे आपण याच्यामध्ये टेस्ट करता. तुम्ही याच्यामध्ये काजू बदामसुद्धा टाकू शकता. आता इथे मी अजून अर्धा कप तूप घेतलेलं आहे. अर्धा कपपेक्षा थोडंसं कमी घेतलं आहे, त्यातलं थोडंसं टाकते मी याच्यामध्ये, बाकीचं राहू देते. परत आपण त्याला मिक्स करूया. असं करता करता थोडं थोडं तूप टाकून आपल्याला याला मसाळायचं आहे. मग टोटल जेवढं तूप लागेल ते तुम्हाला मी सांगते. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला ह्या मगदळला असं रगडून घ्यायचं आहे. आणि टोटल मला याच्याकरता याच्यामध्ये ना थ्री बाय फोर्थ कप तूप लागलेलं आहे, ते पण घट्ट तूप. इथं मी वितळलेलं घेतलेलं नव्हतं, घट्ट तूप घेतलेलं होतं. आता आपल्याला तेवढ्याच तुपामध्ये बरोबर आपलं हे मगदळ तयार होणार आहे, कारण की साखरेलासुद्धा पाणी सुटतं ना, त्याच्यामुळे. हे बघा, आता हे मसाल्याची आपल्याला जास्त मस्त जोर लावून द्यायला असं व्यवस्थित मसाला, जेवढं तुम्ही मसाळाल ना तेवढं तुमचा दराबा असं काहीतरी तुम्ही सपोर्ट ठेवा, सपोर्ट लावून आणि मग आपल्याला याला असं तळ हाताने मसळायचं आहे. जेवढं तुम्ही याला मसळणार तेवढा तो छान बनेल आणि तूप याच्यातलं रिलीज व्हायला सुरुवात होईल. हे बघा, तुम्ही पाहू शकता किती मस्त बनतोय तो आणि टेस्टला तर जबरदस्त लागतो. तुम्ही याचे लाडूसुद्धा बनवू शकता बरं का, याचे लाडू पण खूप छान बनतात. पण आम्ही ना आमच्या इकडे असंच खातात, म्हणजे असंच बनवून भरून ठेवतात डब्यामध्ये आणि खातात. ज्याप्रमाणे तुम्हाला दराबा दाखवला होता ना, त्याचप्रमाणे हे मगदळ बनतं. आता अशा प्रकारे मी हे सगळं व्यवस्थित मसळून घेते, म्हणजे कमीत कमी दहा मिनटं तरी आपल्याला याला मसळायचं आहे. हे बघा, संपूर्ण मी मुगाच्या डाळीला तूप लावून अगदी व्यवस्थित याला मसळून घेतले. तुम्ही पाहू शकता त्याची कन्सिस्टन्सी कशी अगदी सॉफ्ट आलेली आहे आणि खाता बरोबर सुद्धा हे तोंडामध्ये विरघळण्यासारखंच होणार आहे. आणि याचे तुम्ही लाडूसुद्धा बनवू शकता, असं काही नाही, तुम्ही हव्या त्या आकारामध्ये याला बनवू शकता. पण आम्ही याला ना असंच खातो, असंच भरून ठेवतो डब्यामध्ये. तुम्हाला जेव्हा लागेल तेव्हा तुम्ही थोडंसं घ्या आणि खाऊ शकता असं, किंवा तुम्ही ते लाडूसुद्धा बनवू शकतात, असं काही नाही. तर आता याला जेवढं तुम्ही मसळणार तेवढं याची कन्सिस्टन्सी खूप छान होत जाणार आहे. तुम्ही पाहू शकता जेव्हा तूप मिसळ तेव्हा हे कसं होतं आणि आता कसं झालेलं आहे, त्याप्रमाणे आपल्याला याला मसळायचं आहे.
अगदी सॉफ्ट हा गोळा आपला तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला मी सांगितलेलं मेजरमेंट लक्षात ठेवून बनवायचं आहे. अगदी योग्य मेजरमेंट आहे, तुमचा बिलकुल दराबा चुकणार नाही, सॉरी मगदळ चुकणार नाही. दराबासुद्धा अशाच पद्धतीने बनतो, पण त्याची प्रोसेस थोडी वेगळी आहे. तो पण व्हिडिओ तुमच्यासोबत मी अपलोड केलेला आहे आणि हा पण व्हिडिओ मी लवकर टाकेल. आता याच्याकरता किती काय काय मेजरमेंट तुम्हाला मी सांगते. याच्याकरता मला तूप लागलेलं आहे बरोबर थ्री बाय फोर कप, म्हणजे हा जो मोठा कप आहे ना त्याच्यामध्ये मी बाकीचं पीठ टाकून असं पुरं कालवून घेतलं होतं, कारण त्याला तूप लागलं होतं ना म्हणून. तर बरोबर थ्री बाय फोर कप मला इथे तूप लागलेलं आहे, म्हणजे अर्धा कपपेक्षा थोडंसं जास्त आणि एक कपपेक्षा थोडंसं कमी असं मला घट्ट तूप थ्री बाय फोर कप लागलेलं आहे. हे अगदी परफेक्ट मेजरमेंट आहे आणि साखरसुद्धा परफेक्ट मेजरमेंटप्रमाणे मी टाकलेली आहे. तुम्हाला जर लागेल तुम्ही थोडंसं गोड कमी जास्त करू शकतात, पण मी सांगितलेलं प्रमाण अगदी योग्य आहे, तुम्ही पण त्याच प्रमाणाने बनवून बघा. आता आपल्याला याला काढून घ्यायचं आहे. तुम्ही आता याला डब्यामध्ये भरून ठेवू शकतात आणि अगदी एक दोन महिने किंवा दोन तीन महिने बरोबर अगदी स्टोअर करून ठेवलं ना तर अगदी असाच असा राहतो, हा बिलकुल खराब होत नाही आणि याला काहीच टेस्ट याची बिघडत नाही. अजून याची टेस्ट वाढत वाढत जाते, पण हा राहतच नाही, इतकं छान बनतो ना की हा लवकर संपून जातो. आता आपण याला काढून घेऊया, मग तुम्हाला मी दाखवते. हे बघा, तयार झाला आहे आपला मगदळ मस्तपैकी मुगाच्या डाळीचं आणि हे पचायला एकदम हलकं असतं आणि खूप पौष्टिक आहे हा. तर तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा. तुमच्या दिवाळीच्या पदार्थामध्ये हा सुद्धा तुम्ही एक पदार्थ ॲड करा आणि काहीतरी नवीन बनवा. नक्की ट्राय करून बघा. लहान मुलंसुद्धा अगदी आवडीने खातील, अगदी सॉफ्ट बनतो. तुम्ही पाहू शकताय. तुम्ही याचे लाडूसुद्धा बनवू शकतात याच्यामध्ये ड्रायफ्रूट टाकून, ते पण छान लागतील. हे बघा अशा पद्धतीने, किंवा असंच पण याला तुम्ही ठेवू शकतात. अगदी सॉफ्ट लागतो, लहान मुलं अगदी आवडीने खातील. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला नक्की लाईक करा, चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. आणि हा व्हिडिओ खूप जणांना शेअर करा, म्हणजे ब सगळ्यांना आपला हा व्हिडिओ दिसेल की ही रेसिपी अगदी वेगळी आहे आणि कशी बनवली आहे. अगदी परफेक्ट मेजरमेंट सांगितले आहे मी. तुम्हीसुद्धा करून बघा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीसुद्धा पाठवा आणि सगळ्यांनी एन्जॉय करा. सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. बाय.